आपल्या मुलांना चायनीज पदार्थ खूप आवडतात. नूडल्स म्हणा किंवा fried rice म्हणा, हे अतिशय आवडीनं मुलं खातात आणि त्यामुळे ना मी घरीच बनवते. चायनीज पदार्थ कुठले बनवायचे असतील ना, आज आपण fried rice recipe बघणार आहोत. भरपूर भाज्या टाकून आपण हा fried rice करणार आहोत आणि याची चवही अतिशय चमचमीत होणार आहे. मुलांना बाहेरचा fried rice आवडण्यापेक्षा आहे ना घरचाच fried rice आवडेल आणि ते अगदी आवडीनं संपवतील, इतका भन्नाट होतो हा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण चायनीज fried rice कसा करायचा हे बघणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपी संपूर्ण बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा, शिजवलेला भात मी घेतलेला आहे. दोन वाटी तांदूळ घेतला होता, अख्खा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये मी तीन वाटी पाणी टाकलं आणि दोन शिट्ट्या करून घेतल्या. असा मी भात शिजवून घेतलेला आहे. भात आपल्याला आहे ना मोकळा मोकळा शिजवायचा आहे, तो अजिबात जास्त मऊ झाला नाही पाहिजे आणि खूप कोरडाही शिजवायचा नाही. खाताना आपल्याला मोकळाही हवा आहे आणि मऊसूतही हवा आहे. आणि भाज्या काय काय लागणार आहेत ते आता बघूया. दोन वाटी भरून कोबी उभा कट करून घेतलेला आहे. बीन्स एक वाटी घेतलेले आहेत. त्याचबरोबर टोमॅटोही लागणार आहे. टोमॅटो एक वाटी भरून उभे कट करून घेतलेले आहेत. कांद्याची पातही चिरून दोन वाटी भरून घेतलेली आहे. दोन लहान साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. सिमला मिरची सुद्धा उभी कट करून घेतलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. दोन सिमला मिरची मी इथे घेतलेली आहे. या सर्व भाज्या आपल्याला लागणार आहे आणि शिजवलेला भात लागणार आहे आपल्याला. आता आपण fried rice करायला घेऊया. Fried rice करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. दोन चमचे भरून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण आधी लसूण टाकूया. लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा. यानंतर आपण कांदा टाकायचा. याच्यामध्ये कांदाही आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. आपल्याला गॅस मोठा करून या सगळ्या भाज्या आहे ना फक्त अशा परतून घ्यायच्या आहेत. याला जास्त शिजवायची वगैरे गरज नाहीये, कारण चायनीज पदार्थांमध्ये भाज्या आहे ना कच्च्याच ठेवायच्या, अर्ध्या कच्च्या, त्या पूर्ण शिजवायच्या नाहीयेत. आणि कोणती भाजी शिजायला जास्त वेळ लागतो ते आपण आधी टाकायचे आहेत. स्टेप बाय स्टेप आपण भाज्या कशा टाकायच्या ते बघूया. कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बीन्स टाकायचे आहेत, कारण बीन्स शिजायला वेळ लागतो म्हणून आपण आधीही टाकणार आहोत. त्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप एक एक भाजी टाकत जाणार आहोत. ज्या भाजीला सर्वात कमी वेळ लागतो शिजायला ती आपण शेवटी टाकणार आहोत. आता मी याच्यामध्ये बीन्स टाकून घेते. बीन्सही आपण थोडा वेळ तेलामध्ये परतून घेणार आहोत. सर्व भाज्या आपण चार ते पाच मिनिटे तेलामध्ये परतणार आहोत, म्हणजे त्या अगदी चांगल्या शिजतील, म्हणजे कच्च्या राहणार नाही, खूपही शिजणार नाही आणि कच्च्या सुद्धा राहणार नाही. बीन्स आपण परतल्यानंतर याच्यामध्ये सिमला मिरची टाकणार आहोत. बीन्स शिजायला वेळ लागतो म्हणून ते आपण आधी टाकले. आता त्याच्यानंतर आपण सिमला मिरची टाकलेली आहे. सिमला मिरची सुद्धा आपण परतून घेऊया. सिमला मिरची तीन ते चार मिनिटे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये कोबी टाकायचा आहे.
सिमला मिरची परतून झालेली आहे. आता मी कोबी याच्यामध्ये टाकते. थोडासा कोबी मी गार्निशिंगसाठी सुद्धा ठेवलेला आहे. कांद्याची पात आणि कोबी आपण थोडासा ठेवायचा आहे. Fried Rice तयार झाल्यानंतर गार्निशिंग करायला आपल्याला लागणार आहे. कोबी परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटोही शिजायला वेळ लागत नाही म्हणून आपण टोमॅटो आत्ता टाकणार आहोत. या सर्व भाज्या आपण थोडा वेळ परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये कांद्याची पात टाकूया. टोमॅटो आता परतून झालेले आहेत. आता कांद्याची पात मी याच्यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजर सुद्धा टाकू शकता. गाजरही खूप छान लागतो फ्राईड राईसमध्ये. माझ्याकडे गाजर नाहीये म्हणून मी टाकलेले नाहीयेत. तुम्ही याच्यामध्ये वाटाणाही टाकू शकता, गाजरही टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भरपूर भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. आपण चायनीज गाडीवर आहे ना fried rice खातो, त्याच्यामध्ये कोबी आणि सिमला मिरची जास्त असते, पण घरी केल्यावर तुम्ही भरपूर भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. fried rice मसालाही टाकलेला आहे एक चमचा भरून. आता ऑरेगॅनो टाकूया अर्धा चमचा भरून आणि टोमॅटो सॉस मी याच्यामध्ये दीड चमचा टाकणार आहे आणि एक चमचा भरून शेजवान चटणी याच्यामध्ये टाकणार आहे. शेजवान चटणी ही तिखट असते म्हणून तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले आपण भाज्यांबरोबर ना परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटे हे मसाले आपण परतून घेणार आहोत की नंतर याच्यामध्ये शिजवलेला भात आपण टाकायचा आहे. सर्व मसाले आपण दोन मिनिटे परतून घेतलेले आहेत. आता भात मी याच्यामध्ये टाकून घेते आहे. भाताची संपूर्ण वाफ काढलेली आहे, त्याच्यामुळे बघा मोकळा मोकळा भात झालेला आहे. भात हा मऊ सुद्धा शिजलेला आहे, त्याचबरोबर मोकळा सुद्धा झालेला आहे. असाच भात शिजवायचा आहे म्हणजे fried rice खाताना आहे ना अगदी छान लागतो. आता हा शिजवलेला राईस आपण भाज्यांमध्ये आणि मसाल्यांमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. आपण भाज्या परतताना सुद्धा गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती, भात परतताना सुद्धा मोठी ठेवायची आहे, कारण fried rice हा ड्राय असतो, तो कोरडा कोरडा होण्यासाठी आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवून भात चांगला परतून घेतलेला आहे. सात ते आठ मिनिटे हा भात मी चांगला परतून घेतलेला आहे आणि मस्त गरमागरम भन्नाट चवीचा fried rice तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलरही अगदी छान आलेला आहे. चायनीज गाड्यांवर जो fried rice मिळतो ना तो खूपच डार्क कलरचा असतो, त्याच्यामध्ये भरपूर कलर ते टाकतात, त्याच्यामुळे तो खूपच कलरफुल असतो. पण घरी केलेला fried rice बघा अगदी सुंदर कलर त्याचा येतो आणि खायला सुद्धा अतिशय भन्नाट लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता गरमागरम चायनीज fried rice आपण सर्व करूया.
आणि तुम्ही बघताय ना fried rice किती मस्त मोकळा झालेला आहे, त्याचा कलरही सुंदर आलेला आहे आणि खायलाही अगदी भन्नाट लागतो. भाज्याही आपण भरपूर टाकलेल्या आहेत, अगदी हा पौष्टिकही म्हणता येईल. मुलं भाज्या खात नाहीत त्यांना फ्राईड राईसमध्ये भाज्या टाकून द्या. मुलं जी भाज्या खात नाहीत त्या भाज्या आपण फ्राईड राईसमध्ये टाकायच्या, म्हणजे बघा ते अगदी आवडीनं भाज्यासुद्धा खातील. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने fried rice नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही केलेला fried rice कसा झाला आहे ते. आणि ही रेसिपी आवडली आहे का तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन. धन्यवाद.